इचलकरंजीत गौरीचे सोन पावलांनी आगमन, शृंगारांनी नटलेल्या महिला मुलींची पानवट्यावर गर्दी. दीड दिवसाच्या गणरायाला निरोप दिल्यानंतर मंगळवारी लक्ष्मीच्या आणि हळदी कुंकवाच्या सोन पावलांनी घरोघरी गौरीचे स्वागत करण्यात आले. सकाळपासूनच घरोघरी गौरीची स्थापना करून पूजन करण्यात आलं. त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. गौरीपुढे फराळाचे पदार्थ ठेवण्यात येतात. शहर आणि परिसरात शृंगारांनी नटलेल्या महिला व मुलींनी विविध पानवट्यावर गौरी आवाहनासाठी गर्दी केली होती.
इचलकरंजी व परिसरात गौराईचे मनोभावे पूजन करण्यात आले. दिवसभर गौराईची प्रतिष्ठापना करण्यासाठी सुवासिनींची लगबग सुरू होती. घरोघरी गौरीची मनोभावे पूजा करण्यात आली. महिलांनी गौराईस पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. यावेळी कुटुंबात सुख समृद्धी लाभू दे असाही आशीर्वाद सुवासिनींनी मागितला. कॉम्रेड मलाबादे चौक ते गांधी पुतळा झेंडा चौक, कापड मार्केट, स्टेशन रोड परिसरातील रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या दुकानांमध्ये व फुटपाथवर विक्रीसाठी ठेवण्यात आलेले गौरीचे मुखवटे व सजावटीचं साहित्य खरेदी करण्यासाठी गर्दी झाली होती. गौरीचे मुखवटे, स्टँड, साड्या, दागिने यासह आराशीसाठी लागणाऱ्या हिरमिळ्या, हार, शोभेच्या वस्तू घेण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती. ज्येष्ठ तर दुसरीला कनिष्ठा असे दोन मुखवटे काही घरात नेण्यात आले. काही घरात फक्त मुखवटे बसवले जातात तर काही ठिकाणी संपूर्ण मूर्ती बसवली जाते. गौरीसाठी लागणाऱ्या पारंपरिक नऊ व सहावारी साड्यांबरोबरच यंदा विविध दूरचित्रवाणी वाहिन्यांवरील मालिकांमध्ये वापरल्या जाणाऱ्या आकर्षक साड्याही बाजारात महिलांचे लक्ष वेधून घेत होत्या. प्रतिष्ठापनेनंतर गौराईला घरोघरी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. गणरायाच्या दिमाखदार आगमनानंतर गौरीचं घरोघरी सोन्या रुपयाच्या पावलांनी आगमन झालं. गौरीच्या स्वागतासाठी व आराससाठी लागणाऱ्या साहित्याच्या खरेदीसाठी बाजारपेठेत महिलांची गर्दी झाली होती. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.